हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे समोसा. तर समोसासाठी कसे गोळा तयार करायचा, इथे मैदा घेतलेला आहे आणि तेल पण घेतलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे मी. तर इथे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, सगळं तेल वगैरे जे आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. तर मी गोळा बनवून घेते. आणि आता इथे आपल्याला कमी जास्त लहान मोठे आपल्या इच्छेनुसार आपल्याला करायचे आहे आणि एकदम खस्ता बनते, घरी पण आपण बनवू शकतो. तर इथे चांगलं लाटून घ्यायचं आहे. तर उंडा थोडासा घट्टसर पाहिजे. तर समजा थोडंसं काही कारणास्तव, कारण आपण थोडंसं मुरत घालतो तर थोडंसं पाणी सुटायची हे राहते, शक्यता राहते. तर आता इथे मी दोन भाग केलेले आहे आणि व्यवस्थित पाणी लावून व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर दोन प्रकारचे समोसे आहे, आपण साधा पण बनवू शकतो आणि इथे बैठक यासाठी आपण मागच्या साईडला प्लेट पण बनवू शकतो. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर साधा सिंपल आहे. तुम्हाला मसाला जर जास्त पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकतो, कमी घालायचं असेल तर कमी पण घालू शकतो. आणि आता इथे तेल गरम करत ठेवायचं आहे. खमंग तळून घ्यायचे आपल्याला कमी जळावरती, कारण आतमध्येपर्यंत त्याचं जो क्रिस्पीपणा आहे किंवा खुसखुशीतपणा आहे तो आला पाहिजे. तर आता इथे बघू शकता तुम्ही, एक एक साईड आपल्याला तळून घ्यायची आहे. तर आता दुसरं जे आपण समोसा बनवतो त्याचं पण मी तुम्हाला दाखवते की आपल्याला प्लेट कशी टाकायची आहे. तर इथे पहिले जोडून घ्यायचं आहे. त्याचा जो आकार आहे बघू शकता, उघडा जो आकार आहे किंवा जी मोठी जो त्याचा आपण समोसा भरतो त्याचा खूप मोठा हे आहे, कारण आपण मोठी पोळी केलेली आहे, त्याचा जो गोलाकार आहे तो खूप मोठा आहे. आणि मागच्या साईडला आपल्याला एक प्लेट टाकायची आहे, बघू शकता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि आता इथे थोडंसं पाणी लावून आपल्याला इथे चिकटवून घ्यायचं आहे किंवा जोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा बसलेला समोसा तयार होतो, जे आपल्या हॉटेलमध्ये वगैरे राहते ते पण लोक अशाच प्रकारे करतात. आणि खुसखुशीत आणि कमी याच्यावरती छान तळून घ्यायचे आहे. तर दोन प्रकारचे समोसे आहे, असा पण करू शकता आणि साधा पण करू शकता. तर साईज पण आपल्या इच्छेनुसार असते, मोठी किंवा लहान, तर कशाही प्रकारे करू शकतो, कारण समोस्याचे प्रकार खूप आहे. कारण हा तर असली समोस्याचा आहे, पण डिझायनर समोसे पण आपण बनवू शकतो. बॅक समोसा किंवा रिंग समोसा, प्रत्येक भरपूर जणं मुलांच्या हिशोबाने किंवा मुलं खात नाही त्या हिशोबाने आपण आपल्या मुलांना खाल्लं पाहिजे यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत असतो. तर बघू शकता पाठीमागे प्लेट येते, त्यामुळे समोसा बसतो.
आणि खमंग तळून घ्यायचा आहे. आणि आपले समोसे पण छान मग क्रिस्पी होतात, खुसखुशीत होतात आणि गरम गरम समोसे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला समोस्याची रेसिपी कशी वाटली? भाजी जी आहे, मसाला जो आहे, आतमध्ये आपण जे स्टफिंग करतो ते पण आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो किंवा साधं करू शकतो, लहान मुलं वगैरे जर असले तर. तर तुम्हाला समोसे कसे वाटले नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर समोसे तयार आहे आपले. तर इथे आपला नाश्ता तयार आहे. तुम्ही कधीही पण बनवू शकता.